बचत, गृहिणींची बचत. लक्षात घ्या, आपण नेहमीच सुरक्षित परिस्थितीत असणार नाही, म्हणून बचत केलीच पाहिजे. पर्याय नाही तर गरजेचं आहे. नमस्कार मैत्रिणींनो, मी सखी तुमचं Naari Lai Bhaariमध्ये स्वागत करते. मैत्रिणींनो, बचत म्हणजे फक्त पैसा साठवणं नाही, तर स्वतःसाठी सुरक्षितता तयार करणं आहे. लक्षात असू द्या, तुम्ही काही सुद्धा कमवत नाही आहात. मी सगळ्या स्त्रियांसाठी सांगत नाही आहे, ज्या माझ्यासारख्या घरगुती स्त्रिया असतात, गृहिणी म्हणतो आपण त्यांना, मी त्यांच्यासाठी सांगते. मी गावच्या ठिकाणाहून येते आणि मैत्रिणींनो, परिस्थिती कोणालाही सांगून येत नाही. आज ठीक आहे, आज काही अडचण नाही, आज परिस्थिती ठीक आहे, पण उद्या काय अडचण येईल, घरात एखादी मोठी अडचण येईल, खर्च येईल, तर तुझ्याकडे स्वतःकडे थोडेसे पैसे असणं महत्त्वाचं नाहीये का गं? हो की नाही? थोडक्यात पैसा का साठवावा? तुम्ही म्हणाल माझा नवरा कमवतो. हो, नवरा कमवतो, बरोबर आहे, पण जर तुझ्याकडे असतील तर तुझी काळजी थोडी कमी होणार नाही? तुला संकटांची भीती वाटणार नाही? अगं गृहिणी म्हणून जर तू स्वतःचे स्वतः निर्णय घेऊ शकशील, कुणाच्या परवानगीची तुला वाट पाहायची गरज पडणार आहे का कधी? तर बिलकुल नाही. मला एक म्हणायचंय, काळानुसार आपण गृहिणींनी पण स्वतःमध्ये काहीतरी बदल घडवून आणले पाहिजे, थोडी बचत केली पाहिजे. गुंतवणूक म्हण, सेव्हिंग खातं म्हण, भिशी, छोटा गल्ला, अशा करण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत ज्याच्यातून तू सेव्हिंग करू शकतेस. थोडक्यात काय, तू आज जी बचत करतेस ना, त्याचं तुझं पुढचं भविष्य, उद्याचं भविष्य सक्षम होणार आहे आणि त्यासाठी बचत केली पाहिजे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझ्या ह्या गोष्टी आवडत असेल तर तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.